लाईट कोणते पण लाईट लावायला झालेला आहे. बिल्डिंगच्या ऑफिसमध्ये लाईट लावायला बातम्या झालेल्या असतात. जॉब. आज तू कॅमेरामॅन आहे.
न्यायालयाने जो क्लोजिंग रिपोर्ट होता विक्रांत प्रकरणामध्ये त्याच्या तपासाची गरज असल्याचं सांगून क्लोजिंग रिपोर्ट जो आहे तो फेटाळलेला आहे. कसं पाहताय याकडे?
न्यायालयाला जे अधिक स्पष्टता हवी असेल ते निश्चितपणे पोलिसांनी दिली पाहिजे आणि देणार. एक गोष्ट मी पुन्हा एकदा स्पष्ट करतो, यात किरीट सोमय्या, नील सोमय्या पार्टी नव्हते, कारण की आमच्या हातात अर्धा डझन उच्च न्यायालयाचे आदेश आहे आणि त्यात स्पष्ट लिहिलेलं आहे, जो उच्च न्यायालयाने स्वतःचा आदेशात लिहिलं आहे की जे 57 कोटी रुपये FIR मध्ये लिहिण्यात आलं आहे ते फक्त सकाळी कुणीतरी प्रेस कॉन्फरन्स घेतली ते 57 कोटी रुपये लिहून काढले. फक्त मीडिया रिपोर्टच्या आधारावर FIR याबद्दल उच्च न्यायालयाने हायकोर्टाने पोलिसांना धारेवर धरलं होतं. पुढच्या एका आदेशात न्यायालयाने हायकोर्टने स्पष्टपणे सांगितलंय, there is no material available with police to establish that there was correction of rupees 57 crore or dishonesty or misappropriation. म्हणून मी आणि नील सोमय्या स्वच्छ आहे, त्यांना जो तपास करायचा आहे करावा. ज्यांनी 57 कोटीचा आकडा दिला होता त्या महाशयाने निश्चितपणे 57 कोटीचा आकडा त्यांनी कुठून आणला त्याची माहिती पोलिसांना दिली असेल, दिली नसेल तर द्यावी. न्यायालयाने पुन्हा जे क्लेरिफिकेशन मागितलं त्याचं आम्हाला काहीही आश्चर्यही वाटत नाही, दुःखही वाटत नाही आहे. त्यांना जेवढे प्रश्न विचारायचे विचारावे. सर्वोच्च न्यायालयाने स्पष्टपणे म्हटलं आहे 57 कोटी आकडा देणाऱ्याची जबाबदारी आहे, माहिती द्या.
तुम्हाला दणका दिला असं म्हटलं जात आहे की कोर्टाने तुम्हाला दणका दिला, यावर काय?
आता मुद्दा असा आहे की हायकोर्टाने एवढं संरक्षण दिलं, गेले ही गोष्ट एप्रिलची, आज 2 वर्षाहून अधिक काळ लोटला तरी का कोणी एक दमडीचा आकडा देऊ शकत नाही आहे? कारण आणि म्हणून ज्यावेळी पोलिसांना कोर्टाला सांगितलं आणि त्यानंतर क्लोजर रिपोर्ट फाईल केला, त्या कुठल्या तरी न्यायाधीशांना जर वाटलं असेल की अधिक स्पष्टता हवी असेल तर पोलिसांनी द्यावी, ही पोलिसांची जबाबदारी आहे. किरीट सोमय्या, नील सोमय्यांनी कोणत्याही प्रकाराने भ्रष्टाचार केलेला नाही, म्हणून आम्हाला जराही भीती नाही. 57 कोटीचा आकडे बहादुरांनी माहिती तिथे द्यावी.
महानगरपालिकेने आता पॉलिसी आणलेली आहे, काय कसं पाहता या ॲडव्हर्टायझिंग पॉलिसीकडे? खूप मोठा घोटाळा तुम्ही बाहेर काढलेला होता, लोकांचे जीव गेले यामध्ये आणि त्यानंतर ही पॉलिसी बनलेली आहे. देश पातळीवर देखील मोठ्या प्रमाणात अशा प्रकारे ॲडव्हर्टायझिंगचा घोटाळा असल्याचं तुम्ही सांगत आहात, काय सांगाल?
मी मुंबई महापालिकेत त्यांनी हे जे आउटडोर ॲडव्हर्टाइजमेंट 2024 पॉलिसीचा ड्राफ्ट प्रसिद्ध केला आहे. नागरिकांनी या संबंधात आपल्या सूचना द्यायच्या आहेत. मला असं वाटतं की भारतात अशा प्रकारचा पुढाकार घेणारं हे मुंबई महापालिका प्रथम महापालिका आहेत. यात अनेक गोष्टी स्पष्ट होतात. तुम्ही कसाही प्रकाराने होर्डिंग लावू शकत नाही. ज्या साईजचं होर्डिंग लावलं आहे त्याच साईजचं होर्डिंग असलं पाहिजे. आणि आता त्यात त्यांनी बदल केला आहे. पूर्वी लायसन्स डिपार्टमेंट, आता बिल्डिंग प्रपोजल डिपार्टमेंट स्वतः जाऊन ती होर्डिंगची क्षमता पाहणार. त्याचबरोबर VJTI आणि bureau of standard of India जे ISI 2015चे नियम आता लागू होणार. आता जी नवीन पॉलिसी येणार यातना उत्पन्न निश्चित होणार, पण जनतेची सुरक्षा, जनतेची सुविधा. उदाहरण द्यायचं झालं तर फुटपाथवर होर्डिंग लावता येणार नाही. त्याच प्रकाराने सध्या ते लाईटीवाले डिजिटल होर्डिंग, ज्याच्यामुळे एकदम अचानक भूत यायचा आणि ड्रायव्हर घाबरायचा, या सगळ्यांवर प्रतिबंध.
पण एकीकडे मुंबई महानगरपालिकेने जरी ही पॉलिसी काढलेली असली तरी देशभरामध्ये रेल्वे असेल, ST महामंडळ असेल, सरकारी अनेक यंत्रणा ज्या अशा आहेत जिथे होर्डिंग लागतात त्यांनी देखील असा पुढाकार घेणं गरजेचं आहे का? कारण यामध्ये कोट्यावधीचा घोटाळा असल्याचं आपण म्हणत आहात.
मला आठवते 2018मध्ये देशभरातल्या रेल्वे स्टेशनवर अशाच प्रकाराने जाहिरातीत अपारदर्शकता होती, फर्स्ट कम फर्स्ट. त्यावेळी मी रेल्वे कमिटीचा कन्व्हिनर होतो आणि त्यावेळी अशाच प्रकाराने रेल्वेने प्रोफेशनल कंपनी नेमून रेल्वे स्टेशनसाठीचा होल्डिंगमध्ये सुसूत्रता आणली. आज सगळ्या ठिकाणी अशा प्रकाराने मजबूत, पारदर्शक आणि मला असं वाटतंय की मुंबईची होल्डिंगची पॉलिसी मंजूर झाल्याबरोबरच महाराष्ट्राच्या सगळे महानगर याचं अनुकरण करणार आणि देशातल्या अन्य महानगर पण यातना धडा घेणार.
यातून सरकारला किती फायदा होऊ शकतो, यंत्रणांना किती फायदा होऊ शकतो?
असं 20 बाय 20 लिहायचे आणि जागेवर ॲडव्हर्टाइजमेंट लावायचे 120 बाय 40. NOC घेतोय घेतोय म्हणायचे, NOC घेतली म्हणजे सरकारला कर, ह्याच्यामुळे नागरिकांचा फायदा होणार आणि सरकारला जे महसूल मिळालं पाहिजे त्या अधिकाऱ्यांच्या खिशात जायचं ते थांबणार, सरकारी तिजोरीत भर पडणार.
कोर्ट ने इसको खारिज किया गया.
मुझे इस बात का कोई दुख भी नहीं है, रंज भी नहीं है, क्योंकि मुंबई उच्च न्यायालय ने स्वयं इस बार में अनेक बार स्पष्टता की है कि एक मीडिया में कोई नेता पत्रकार परिषद लेता है, रात को 57 करोड़ की FIR, दुख भी व्यक्त किया था. उच्च न्यायालय ने आगे भी लिखा है, there is no material available with the investigation officer police to establish collection of rupees 57 crore और डिसऑनेस्टी और मिसअप्रोप्रिएशन. तो वास्तव में अगर अभी मुंबई एस्प्लेनेड कोर्ट के मैजिस्ट्रेट को और कोई स्पष्टीकरण चाहिए तो मुंबई पुलिस ने देना होगा. हमने कोई गड़बड़ की नहीं है, इसलिए हमें जरा भी भीति नहीं है. जो 57 करोड़ का आंकड़ा जिस महाशय ने दिया था, सेंसेशन प्रयत्न किया था पैदा करने का, उन्होंने अभी तक आज 52 महीने हो गए, 57 पैसे की भी जानकारी नहीं दी है. सत्य का विजय है, होगा.